तर आज सकाळची सुरुवात पावसानंच झाली. आज पाऊसच चालू आहे. पाऊस सकाळपासून म्हणजे पहाटेपासून चालूच आहे, ते अजून पाऊस चालू आहे. जावा. तर आता इथंच रांगोळी काढणार आहे. हम्म, शाबू आहे डब्यात, दोन्ही डब्यात आहे, खा. का छत्री नेते मॅडमच्या तिथं. रांगोळी काढली. हा हा आहे की मिरची काढली मिरची. तर आणू लागली शाबू खायला. खावा, शाळेला जायचं. तर ना लाल तिखटामधला शाबू केलाय आज मी. तर आता फराळ करायचंय. तर उपवासाची कोशिंबीर आणि शाबू असं केलंय बघा आज फराळाचं. तर इथं वरण भात झालंय. वरणाला ना फोडणी टाकले, मस्तपैकी वरण तयार आहे. आणि इथं दोडक्याची भाजी केली, रस्सा भाजी, तर मसाला दोडका. आणि इथं ना चपात्या करायच्यात. आणि कुकरमध्येच ठेवलाय भाताचा डबा, गरम राहतो ना भात त्यामुळं. तर आता स्वयंपाक चालू झालाय माझा. तर वरण भात दोडक्याची भाजी झाले. आता चपात्या घेते करून मी. आणि आता हे दोघी पण आलेत शाळेतून, सहा वाजत सहा तर आले, सहा वाजत आले. तर आता चपात्या गरम गरम झाल्या की मग आम्ही उपवास सोडायचा. मग आज श्रावणातला शेवटचा सोमवार आहे. बघता बघता श्रावण महिना पण संपत आला. आणि आज दिवसभर ना आज अजिबात पाऊस थांबला म्हणून नाही, दिवसभर पाऊस चालू आहे. अनुला पण आज शाळेत घालवलं होतं. अनुच्या शाळेत आज ना अं, गोपाळ काला केला होता, पण मी काही जास्त वेळ थांबलेच नाही. अनु आज थांब रडली नाही, थांबली शाळेत बसली, तशीच मी बसवून आज आले होते. त्यामुळे काय तिथलं थोडंसं शूट करायचं होतं पण काय झालंच नाही. मी आले घरी आणि पाऊस पण ना एकसारखा चालू होता पाऊस. आता चपात्या करून घेते. आणि काल काल पोळ्या केलेल्यातले ना एवढंसच पुरण राहिले. आता एकच छोटी पोळी होती आणून, तर आता एवढीच पोळी करते. कणिक संपली, एवढंसच राहिलं होतं पुरण, ठेवलं होतं फ्रीजमध्ये. सकाळी तर सगळ्यांचा उपवास असल्यामुळे ना सकाळी काय स्वयंपाक नाही, शाबूच केला होता सगळ्यांसाठी. डब्यात पण त्या दोघींना शाबू दिला, अनुला पण शाबूच दिला होता. शाबू काकड्या वगैरे असं खाल्लं. चहा झाला दोनदा. तर आता म्हणलं लवकर स्वयंपाक आवरावा. आणि अजून पण पाऊस थांबलेलाच नाही, अजून सुद्धा आज लगातार पाऊस चालू आहे. आणि आज मी कपडे सुद्धा ना मशीनला धुतले, तर पावसात कपडेच धुता येईनात पाठीमागं. आज बऱ्याच दिवसांनी मग मशीनलाच कपडे आज मी धुतले. अक्षू लागली काकडीची साल काढून चिरायला. मुळा पण चिरलाय आणि काकडी पण थोडीशी म्हणलं चिरा आता. तोपर्यंत मी लागले इकडं चपात्या करायला. तोपर्यंत आता जेवायला चिरेल, फ्रीजमध्ये राहतात, नाही लक्षात आलं की मग. जेवणार का तू? हम्म? भूक लागली तुला?
गरमागरम चपाती, भात, वरण दोडके आणि
चपाती आणि भात आणि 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 दोडक्याची भाजी क- म काकी.
हा आणि हा चपाती. या सगळे जेवायला.
असे गजा.